सर्वधर्म समभाव आणि सबका मालिक एकचा नेहमीच आपल्या सामाजिक कार्यातून संदेश देणाऱ्या भारतमाता सोशल फाउंडेशन शिर्डी शहर आणि MB ग्रुपच्या श्री गणेशाची आरती भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष रवींद्र तात्या गोंदकर, शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या शुभ हस्ते पार पडली आहे. यावेळी संस्थापक महेश बोराडे, अध्यक्ष सतीश गायकवाड, उपाध्यक्ष आनंद गायकवाड, अक्षय गर्जे, आनंद राठोड, निरंजन सुयोग गायके, पप्पू गायकवाड, साई पवार, आदित्य साहिल लोंढे, शुभम बागुल, निरंजन पाटील, अरविंद पवार, साईनाथ पवार, कौशल राठोड, सोनू पवार, महेश जाधव, बाळू दुधाणे आदींसह गणेशोत्सव मंडळातील कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी रवींद्र तात्या गोंदकर म्हणाले की,
खऱ्या अर्थानं भारत माता सोशल फाउंडेशन आणि MB group Shriramnagar हे गेल्या 17 वर्षांनी सातत्यानं गणपती महोत्सव असेल, नवरात्र महोत्सव असेल, मोठ्या आनंदानं हिंदू मुस्लिम एकत्र करून या ठिकाणी साजरा करत असतात. आणि खऱ्या अर्थानं साईबाबांची शिकवण जी आहे सबका मालिक एक, ही या निमित्तानं MB ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी दिसून येते. श्रीरामनगर परिसरात या मंडळाचे कधीही आतापर्यंत कोणाशी वाद झालेले नाही आणि कुणाशी कुठल्याही समाजात त्यांनी तेढ निर्माण केलेला नाही. असा या परिसरात एक आनंदाचं वातावरण या निमित्तानं ठेवण्याचा प्रयत्न भारत माता सोशल फाउंडेशन करते. आणि मी भारतीय जनता पक्षाचा शिर्डी शहराचा अध्यक्ष या नात्याने ह्या मंडळाला किंवा ह्या सोशल फाउंडेशनला वेळोवेळी काही मदत लागली काही किंवा काही सामाजिक अडचण आली तर मी त्यांच्या पाठीमागे खंबीरतेने उभा आहे. आणि मी म्हणण्यापेक्षा, मीपणा करण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाचे सर्व 400 कार्यकर्ते ह्या भारत माता सोशल फाउंडेशनच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे. या निमित्ताने एवढंच सांगू शकतो आणि सर्वांना तुमच्या माध्यमातून शिर्डीकरांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. दादांनी जे म्हटलं, डॉक्टर सुजय दादा विखे पाटील आमचे नेते आहेत आणि साहेबांना ज्यावेळेस जलसंपदा मंत्रालय मिळालं त्याच्या अगोदर महसूल मंत्री साहेब होते आणि त्या कालखंडामध्ये गेल्या सातत्यानं साहेब गेल्या 7, 8, 10 वर्षापासून नरेंद्र मोदी सरकार आल्यानंतर निळवंड्या कालव्याला कृती समिती, निळवंडा कालव्याचे उजवे आणि डावे कालवे बनवण्यासाठी आणि पाटचाऱ्या पाट असतील यांच्यासाठी भरभरून असा निधी माननीय नामदार साहेबांच्या माध्यमातून मतदारसंघात आला. निळवंड्याचे काम पोलीस बंदोबस्तात करावे लागले आणि टिल एंड पर्यंत पाणी आणण्यात साहेबांना यश आलं आणि त्याचाच आनंद गोरगरीब जनतेमध्ये आज जो शेवटच्या घटकापर्यंत दिसतो आहे, त्याचं प्रतीक म्हणजे साहेबांनी केलेल्या 10 वर्षाच्या सातत्याने निधी आणून कामासाठी दिले आणि आज ते लोकांच्या ज्या शेतामध्ये कोंबड्याचं गवत उगायचं त्या ठिकाणी ऊसाची लागवड ते शेतकरी करत आहेत आणि एवढा मोठा आनंद उत्सव होत असताना त्यांच्या मनाला आनंद होतोय आणि म्हणून सगळ्या तालुक्याभर किंवा जिल्हाभर गणपतीचा मोठा उत्सव 50 वर्षानंतर पाहायला मिळतो. कारण निळवंडे धरणाची नीवच 50 वर्षापूर्वी ठेवली गेलेली होती आणि ती साहेबांच्या माध्यमातून आज पूर्ण झालेली आहे. त्याच्यामुळे ते सर्वसामान्य जनतेच्या मुखावरती हसू आहेच आणि त्याचं सगळं श्रेय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनाच जात.
सर्वात प्रथम भारत माता सोशल फाउंडेशन व MB ग्रुपच्या वतीने मी सर्वात प्रथम आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व गणेश भक्तांना स्वागत करतो आणि आज आमच्या भारत माता सोशल फाउंडेशन व MB ग्रुपच्या मंडळाला आज आमचे भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष रवीतात्या गोंदकर हे आज आमच्या मंडळाच्या आरतीला उपस्थित राहिले, त्याबद्दल आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचे आम्ही आभारी आहोत व असेच आमचं कायमस्वरूपी आमच्या दरवर्षीप्रमाणे आम्हाला प्रेम देत राहा, हीच आम्ही साईबाबा चरणी व गणेश चरणी प्रार्थना करतो. गणपती बाप्पा मोरया.
खुशखबर खुशखबर! बजरंग सेंटर नांदुरखी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुरखी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर 15 ते 20 टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुरखी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता: बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुरखी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor RK. Chaudhari Patil. Mobile क्रमांक 9834993855.